C Marathi, चर्चाही होणारच.
श्रीमंती आण्णासाहेब पाटील हायस्कूल, नांद्रे इथं विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी राबवण्यात येणाऱ्या सायकल बँक या उपक्रमाअंतर्गत एकूण 10 सायकलींचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं केली. त्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाचा उद्देश शाळेपासून दूर राहणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी मदत करणं हा आहे. या उपक्रमाला समाजातील विविध दातारांकडून उत्तम प्रतिसाद लाभतोय. यावेळी शाळेस जैन सोशल ग्रुप शाखा सांगलीच्या सदस्या सौ गीतांजली उपाध्याय यांनी 5 सायकली दिल्या, तर पुणे येथील डॉक्टर ममता जैन यांनी 2 सायकली, तर शाळेचे मुख्याध्यापक सविंद्र पाटील यांनी 1 व शाळेच्या अध्यापिका सौ सुजाता पाटील यांनी 1 अशा सायकलींचं गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. यावेळी जैन सोशल फाउंडेशन शाखा सांगलीचे सेक्रेटरी धनंजय आरवाडे यांनी यापुढे विद्यालयास कोणतीही मदत लागल्यास ती पूर्ण करू असं आश्वासन दिलं. या उपक्रमाअंतर्गत सर्व सायकली शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शाळेच्या विहित कालावधीच्या वापरासाठी दिल्या जाणार आहेत. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शाळेची नियमित उपस्थिती राखणं अधिक सुलभ होणार आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री सविंद्र पाटील यांनी सांगितलं की हा उपक्रम केवळ एक वस्तू वाटप नाही, तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सायकली वाटप करणाऱ्या गीतांजली उपाध्याय, डॉक्टर ममता जैन, सुजाता पाटील यांनी शाळेत सायकल स्वरूपात दिलेल्या सहकार्यामुळेच हा उपक्रम यशस्वी होतोय. यावेळी जैन सोशल ग्रुप शाखा सांगलीचे अध्यक्ष अतुलभाई शहा, तर बोवडी जतीन गांधी, राहुल भन्साली, प्रसन्न शहा तसेच दक्षिण भारत जैन सभेच्या माजी महिला मंत्री अनुपमा मुळे व शाळेचे अध्यापक व अध्यापिका उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ पौर्णिमा दानोळे तर आभार सुजाता उगार यांनी मांडले. सी मराठीसाठी निमशिरगावहून गोमटेश पाटील.